श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, मनामध्ये निगेटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे. जो सभोवतालचा ओरा आहे तो पूर्ण निगेटिव्ह होत चाललेला आहे. कोणत्याच कामात यश येत नाही. उद्योग व्यवसाय नव्याने चालू केला आहे तरीही तो ठप्प व्हायला जात आहे. नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा प्रमोशन वगैरे भेटत नाही. अगदी आपण डिप्रेशनमध्ये चाललेलो आहोत. अगदी मानसिक ताणतणाव येत आहे. काय चालले काय नाही जीवनामध्ये हेच समजत नाही. घरामध्ये सुद्धा आजारपण वाढत आहे. घरामध्ये सुद्धा आळसवाणं वातावरण आहे. घरामध्ये सुद्धा कंटिन्यू वादविवाद कलह चालू झालेले आहेत. घरामध्ये सुद्धा कोणी आपल्याला इज्जत देत नाही, आपल्या शब्दालाही कोणी जुमानत नाही. प्रत्येक वेळेस निगेटिव्ह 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 विचार. कोणती गोष्ट जरी करायचं म्हटलं तरी नकार घंटाच वाजते. तर हे कशामुळं घडतं? तर हे घडतं आपल्या सभोवतालचा जो काही ओरा आहे किंवा सभोवतालचं जे काही वातावरण आहे तोच निगेटिव्ह आहे किंवा तेच वातावरण निगेटिव्ह आहे, म्हणून सर्व काही हे घडतं. पहा, आपलं मन आपलं मन हा आपल्या बुद्धीचा कारक आहे, आपल्याला माहिती आहे. आपण मनामध्ये जो विचार करू तेच आपली बुद्धी कॅप्चर करतं आणि आपली बुद्धी जे कॅप्चर करतं तेच इन्स्ट्रक्शन आपल्या बॉडी पार्ट्सला देतं आणि मग नंतर ना आपले जे काही बॉडी पार्ट्स आहेत त्यानुसार कृती करतात. तर हे सर्व कशामुळं घडतं? तर आपण जो विचार करू तेच आपण अवलंब अवलंबू, तेच आपण कृतीमध्ये आणू आणि तशीच कृती आपण करू. जर आपण पॉझिटिव्ह विचार करण्याचा प्रयत्न केला तर निश्चित आपल्या जीवनामध्ये सर्व काही पॉझिटिव्ह घडणार आहे. तर हे सर्व कशामुळे घडतं हे मी सांगणार आहे, यावरती उपायसुद्धा सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर पहा, हे घोट या ज्या गोष्टी आहेत सॉरी या ज्या गोष्टी आहेत त्या कशामुळे घडतात, तर यालाही तीन कारणं आहेत. पहिलं कारण जर म्हटलं तर आपले विचार. आपण जो विचार करतो, जो निगेटिव्ह विचार करतो तेच आपल्या जीवनात घडतं. एखादा उद्योग व्यवसाय आपल्याला चालू करायचा आहे, आपण पहा, आपण दोन्ही बाजू पाहतो, नाण्याच्या दोन्ही बाजू पाहतो, अप डाऊन दोन्ही पाहतो. म्हणजे पॉझिटिव्ह विचार करतो, निगेटिव्ह करतो. पण जरी निगेटिव्ह विचार करायचा तरी त्यावरती पॉझिटिव्ह आपल्याला काय करता येईल हाही विचार आपण करतो. पण काही काही व्यक्तींचं कसं असतं की नाही रे बाबा, मी उद्योग व्यवसाय चालू केला, नाहीच यश आलं मग, आणि मग माझं सगळं भांडवलच बुडालं, मग मग मी काय करू आणि काय सांगावं, त्यामध्ये यश नाही येणार, कॉम्पिटिशन एवढं वाढतंय. अरे बाबा, तुझ्या मनामध्ये जर एवढंच निगेटिव्ह आहे तर तू नको करू, काहीच तुझं होऊ शकत नाही, तू कुठंच प्रगती करू शकत नाही. का बरं? का तर तुझं मन जे आहे ते पूर्ण निगेटिव्हिटीने भरलेलं आहे. त्याच ठिकाणी एखादा पॉझिटिव्ह विचार करणारा किंवा ज्याला खरंच नव्याने सुरुवात करायची आहे, ज्याला खरंच सक्सेस हवं आहे तो विचार काय करणार, हो पुढे जाऊनही असं घडू शकतं, कारण कॉम्पिटिशन खूप आहे म्हणल्यावरती कधीतरी मला लॉस होऊ शकतो, पण तो लॉस नाही व्हावा यासाठी मी काय करेल की माझा जो जो दर्जा आहे तो दर्जा वाढवेल. एखादा नोकरदार असेल तर तो काय म्हणेल, कॉम्पिटिशन खूप वाढते, मग मी एक्स्ट्रा कोर्सेस वगैरे जे काय आहे ती लावेल, मी माझ्या नॉलेजमध्ये भर पाडेल. जो कोणी बिझनेसमॅन आहे तो बिझनेसमॅनसुद्धा आपल्या बिझनेसमध्ये एक्स्ट्रा जे काही टेक्नॉलॉजी येत आहे तीच टेक्नॉलॉजीचा अवलंब करण्याचा प्रयत्न करेल. याला म्हणतात निगेटिव्हवरती पॉझिटिव्ह विचार करणं किंवा पॉझिटिव्हवरती निगेटिव्ह विचार करणं असं म्हणत नाही का, तर त्याला सक्सेस व्हायचं आहे म्हणून तो निगेटिव्ह बाजू आहे ही त्याला माहिती आहे, पण त्यावरती तो पॉझिटिव्ह काय वापरू शकतो हेही प्लॅन त्याचे तयार असणं याला म्हणतात काहीतरी करायचं आहे, कुठेतरी सक्सेसच्या बाजूने जायचं. हा झाला पहिलं. आता दुसरं जर म्हटलं तर आपल्या आजूबाजूची लोक. आता आपल्या आजूबाजूची लोकं जी असतात ती खरंच बिलिंदर असतात असं म्हटलं तरी हरकत नाही. सर्वच नसतात पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकं तर बिलिंदरच असतात असं म्हटलं तरी हरकत नाही. आता आता असं का म्हटली ताई, असं का म्हटली, तर पहा आपली प्रगती कधीच कुणाला देखवत नाही. आपण पुढं जातोय हे कधीच कुणाला पाहवत नाही. आपण पुढं जातोय ना तर चार जण चांगले म्हणणारे नसतात, हो बोटावर मोजण्या इतके सुद्धा चांगले म्हणणारे नसतात, सतत नावं ठेवणारेच असतात. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के यासाठी म्हणलं की नातेवाईक असो, मित्रपरिवार असो, ज्यावेळेस आपली प्रगती होते त्यावेळेस ते आपल्यापासून दूर जातात, आपले शत्रू वाढत चालतात, त्यांना आपलं देखवत नाही. म्हणतात हा ही अशीच करते, ती तशीच करते, हे काय हे बिथरले, यांना काय हे नाही ते नाही. म्हणजे एक ना असे अनेक मी अनुभव घेतलेला आहे म्हणून मी डायरेक्ट तुम्हाला बोलले. म्हणजे कसं असतं, आपली प्रगती कुणाला देखवत नाही. आपली माणसाची जात ही खे खेकड्यांची जात असते तशी आहे. खेकडे कसे एखादा खेकडा वरती चाललाय तर दुसरा लगेच त्याचा पाय खेचून त्याला खाली हे करतो, तसंच आपलं हे आहे. आपला एखादा व्यक्ती जर वरती चालला असेल तर दुसरा व्यक्ती त्याच्या काहीतरी कुरघोड्या करून त्याला कसं डिमोटिवेट करता येईल हे पाहिलं जातं. तसंच तुमच्याही बाबतीत घडत असेल. बहुतेक वेळा तर काय होतं, आपली प्रगती न देखवल्यामुळं हे काहीतरी नजरदोष किंवा काहीतरी जादूटोणा, काहीतरी काळी जादू, बलस बळच एखादी तांत्रिक मांत्रिक उपाय, बळच एखाद्या तांत्रिक मांत्रिकाचा नको ते काहीतरी पोटल्या हे ते करून आणा, लिंब मिरच्या काहीतरी, आणि बळच आपल्या नावाने हे करा म्हणजे ठेवा, हे बहुतेक घडतं घडतंच. म्हणजे लोकांचे विचारच ते झालेले आहेत. त्यामुळे ह्या लोकांमुळं सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक बाधा, अनेक पीडा येतात. त्यानंतरचं जर म्हटलं तर त्यानंतरचं जर म्हटलं तर दुसरं सांगायचं म्हटलं तर जे काही पहा, जे काही सभोवतालचं वातावरण आहे, कलियुग आहे, वातावरण निश्चित चेंज होत चाललेलं आहे, त्या वातावरणाचा सुद्धा इफेक्ट आपल्या जीवनावरती होतो. आपण किती जरी पॉझिटिव्ह विचार करायचा प्रयत्न केला तरी पण आपल्या बाबतीत होतं. आता वातावरण म्हणजे काय, तर नजर दोष. स्वतःची स्वतःला नजर लागते हो. आपण काळं मेंद्र कसंही असू द्या तरी आपल्या आपल्याला नजर लागते. कधीतरी आपण नटा आरशासमोर जा, आपल्याला वाटतं अय्या मी किती सुंदर दिसते, मी किती छान दिसते, म्हणजे ही नजर आपल्या आपल्याला लागते. आपल्या बाळाला आपल्या स्वतःच्या आईची नजर लागते. म्हणजे नजर दोष ही कुणाचीही कुणाला लागू शकते. एखाद्याचं चांगलं चाललंय तर त्याची स्वतःची नजरसुद्धा स्वतःच्या उद्योग व्यवसायाला लागते. तर इतरांचं तर काय बोलता हो, इतरांच्या नजरा तर कंटिन्यू आपल्याकडेच असतात. आता आपली प्रगती त्यांच्या डोळ्यातच खुपते. म्हणून हे सर्व आपल्या बाबतीत घडू नये, निगेटिव्हिटी ना वाईट नातेवाईक नजरदोष हे आपल्या बाबतीत घडू नये, यासाठी आजचा उपाय सांगणार आहे, यासाठी आजचा तोडगा आहे, यासाठी आजचा उतारा आहे असं म्हटलं तरी चालेल. उतारा नाही म्हणता येणार, तोडगा उपायच म्हणता येईल. तर हा, हा उपाय आहे. तर काय करायचं, ज्या दिवशी अमावस्या आणि पौर्णिमा आहे त्या दिवशी पहा, बहुतेक लोकांना तर असं वाटतं अमावस्या पौर्णिमेला की बापरे आता मला कसं तरी होणार आहे, माझ्या छातीत दुखणार आहे, मला खूप आळस येणार आहे, माझं डोकं जड होत आहे, माझे डोळे दुखत आहे, मला आता कुठंच जावंसं वाटत नाही, माझा श्वास वाढतोय. म्हणजे बहुतेक लोकांच्या बाबतीत असं घडतं. हे नाटक नसतं, हा हे नाटक नसतं, हे खरंच त्यांना त्रास होत असतो. आपण म्हणतो, आपण असं म्हणतो की पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैसा जावे त्याच्या वंशात तेव्हाची कळे. हे खरं आहे. ज्या वेळेस त्या व्यक्तीचा त्रास आपण उपभोगू किंवा आपल्याला तो अनुभवू तेव्हा आपल्याला समजतं की बाबा रे काय त्रास असतो. खरंच त्या व्यक्तीला त्रास होत असतो, तो व्यक्ती सांगत असतो, पण आपल्याला वाटतं काय रे याचं नेहमीच झाले, अमावस्या पौर्णिमा जवळ आली की याचं नेहमीच असतं. पण असं नसतं, त्याला खरंच त्रास होत असतो. म्हणून ती व्यक्ती आपल्याला सांगत असते की बाबा रे मला खरंच त्रास होत आहे. पण कसं असतं, हे त्या व्यक्तीच्या विचारावरतीही डिपेंड असतं, त्याच्या अवतीभोवतीचा जो ओरा निगेटिव्ह झालेला आहे त्यावरती डिपेंड आहे. तुमच्या आजूबाजूचे नातेवाईक, रिलेटिव्ह, मित्रपरिवार यांनीही काहीतरी काळी जादू, काही काळा टोना, काहीतरी बाधा पीडा केली असेल म्हणूनही असू शकतं, किंवा कुणा ना कुणाची तरी नजर दोष सुद्धा लागले असेल म्हणूनही असू शकतं. तर हे सर्व आहे, हे मान्य आहे, तुम्हाला हा त्रास होत आहे तर निश्चित जो उपाय सांगते तो उपाय करा. उपाय तुम्हाला अमावस्या आणि पौर्णिमेला दोन्ही वेळेस करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं, लवकर उठल्याच्या नंतर स्नान करताना तुमच्या स्नानाच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं. गंगाजल असेल तर एक दोन टिपके गंगाजलाचे टाका, गंगाजल नसेल तर गुलाब पाणी टाका थोडंसं, तेही नसेल तर तेही नसेल तर काही हरकत नाही, आपलं जे साधं पाणी आहे त्यानेच आपण आंघोळ करतो, काही हरकत नाही, तर ते टाका. त्यानंतर खडा मीठ, खडा मीठ सर्वांना माहिती आहे, अख्खं जे खड्याचं मीठ आहे त्याला खडा मीठ म्हणतात. चिमूटभर एक खडा मीठ तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. अमावस्या पौर्णिमेला केस धुवायची नाही. महिलांना खूप घाण सवय असते, अमावस्या पौर्णिमा बघत नाही, काही नाही काही नाही, डायरेक्ट केस धुतात. नाही, अमावस्या पौर्णिमेला केस चुकूनही धुवायचे नाही. आणि ज्यावेळेस आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकतो त्या दिवशी तर चुकून सुद्धा केस धुवायची नाही.
हा झाला पहिला उपाय. ह्या मिठाच्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची. दुसरा उपाय, अमावस्या पौर्णिमेला नाही खडा मीठ तर तुरटी. तुरटी सर्वांना माहीत आहे, सफेद तुरटी. ही सफेद तुरटीचा हा जो खडा आहे, हा खडा तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तो खडा टाका, बकेटमध्ये ठेवा. आंघोळ झाल्याच्या नंतर पुन्हा काढून एखाद्या बाउलमध्ये वगैरे ठेवा. कोरडा वगैरे झाला का पुन्हा जिथे ठेवता तिथे ठेवून द्या, उन्हामध्ये सुकवा. अशा प्रकारे तुरटीच्या पाण्याने सुद्धा आंघोळ करायची आहे. यामुळे सुद्धा तुमची जी काही निगेटिव्हिटी, ज्या काही बाधा, जे काही दोष, जे काही लोकांनी काही केलेला असू द्या, काळी पिढा काही केलेला असू द्या, हो काहीच राहणार नाही, सर्व दूर होताना तुम्हाला दिसेल. खूप छान, खूप इफेक्टिव्ह असे हे उपाय आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हळद टाकून जरी आंघोळ केली तरी अतिशय उत्तम. कोणतीही बाधा, कोणतीही शरीर दोष, कोणतेही त्वचारोग काहीही असू द्या, काहीच राहणार नाही हो. खूप छान, खूप सुंदर असं जीवन तुमचं होईल. तुमच्या जीवनातील सर्व इडा पिडा सर्व दूर होताना तुम्हाला दिसेल. इतका छान, इतका प्रभावी असा हा उपाय आहे. तुमच्या आजूबाजूचा जो ओरा आहे तो पॉझिटिव्ह होताना दिसेल. तुमच्या जीवनातील ताणतणाव, नजरदोष, बाधा सर्व काही दूर होताना दिसेल. त्याचप्रमाणे तुम्हाला अमावस्या पौर्णिमेला जो काही त्रास होता, जो काही त्रास होत होता तो त्रास तुम्हाला कमी कमी होताना दिसेल. अहो, बहुतेक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले, बहुतेक लोकांचे आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त झाले. का तर निगेटिव्ह विचार, नको ते विचार डोक्यामध्ये येणं, चुकीचे नातेवाईक, चुक चुकीचे मित्रपरिवार. हे पहा, आता नातेवाईक चूज करण्याचा अधिकार आपल्याला भगवंताने दिलेला नाही हो, नाही तर आपण तेही केलं असतं. ते आपल्याला इनडायरेक्टली भेटलेले एक आहेरच आहे असं म्हटलं तरी चालेल. त्याच्यामुळं कसं आहे, चुकीचे नातेवाईक जरी आपल्या जीवनामध्ये असतील तरीही आपलं जीवन भरकटायला वेळ लागत नाही, आपण व्यसनाच्या अधीन जायला वेळ लागत नाही. म्हणून आपल्याला हे छोटे मोठे उपाय अमावस्या पौर्णिमेला करायचे आहे. हे उपाय केल्यामुळं तुमचं जे काही डोकं, मन, डोळे, छाती, शरीर जड होत होतं, आळसल्यावाने वाटत होतं, ते सर्व हळूहळू दूर होताना दिसेल. प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला करा. एखाद्या अमावस्येला नाही जमलं तर पौर्णिमेला करा, पौर्णिमेला नाही जमलं तर पुन्हा अमावस्या येतीच आहे, पंधरा दिवसांनी अमावस्या असते तेव्हा करा, महिन्यातून एकदा पौर्णिमा असते तेव्हा करा. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहेत, अनुभव सिद्ध आहेत, निश्चित करून पहा. यातील एक जरी उपाय तुम्हाला करायला जमलं तरी चालेल. तुरटी टाकायला जमलं तुरटी चालेल, मीठ टाकायला जमलं मीठ चालेल, हळद टाकायला जमलं हळद चालेल. तुम्हाला जे जमेल ते टाका हो, काही हरकत नाही. घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. असं नाही की ज्याला त्रास होतोय त्याच्याच नाही, प्रत्येक व्यक्तीच्या याच्यामध्ये टाका. कारण प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या त्रासाने ग्रासलेला असतो. लहान मूल असो, वृद्ध आजी आजोबा असो, कोणीही असो, आजारपणाला त्रासलेले असतात, कोणत्या ना कोणत्या विचाराने त्रासलेले ग्रासलेले असतात. तर सर्व दूर होण्यासाठी हे उपाय खूप प्रभावी आहे, निश्चित करून पहा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, पटली असेल व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री swamisamartha जय जय swamisamartha हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री swamisamartha जय जय swamisamartha. श्री swamisamartha Maharaj की जय.